टाकल्यात
काय म्हणती या?
कुत्र्यांना भाकरी म्हणलं सकाळी टाकल्या होत्या, टाकायच्या तर अजून हाय ते की भाकरी.
ही आता शापूची भाजी करायला चालली होय.
ती कशाला दाबते अल्लाद वरची वर खाली हो की मी.
त्याला मिरची पण टाकली ना तुम्ही, मग ती सगळीकडे नको का लागाय.
आणि इथं आजी चालली भाकरी करायची, पहिलीच भाकरी.
हा, ही पण आता भाकरी कुत्री वाट बघत्यात, बुकेले ती भाजी करायची, भाकरी करायच्या मस्त पैकी ज्वारीच्या.
मी जेवतो थोड्या वेळाने तुमच्या बरंच मग.
बर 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 बर. आता पाऊस यायला लागलाय, एक तरी काम आहे का? पाऊस आला म्हणजे लाईट.
आज उशीर झाला.
हा, उशीरच झाला स्वयंपाकाला बाई. माळव लावी, माळव अजून लय लावायचं पडलंय. पण म्हणलं एक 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 कमी करावा, आला तर आला पाऊस ना.
कुत्री बसल्या, कुत्र्यांना भूक लागल्या असत्यान. टिपकायच लागलं आता, जोरातच लागलंय. आणि आता वायफाय बसून झालं तो का वरती हिरवी लाईट दिसते का तिथं? आणल्या तुम्ही पप्पाच्या व्हिडिओत बघितलं असेल होय मम्मी?
आ
पप्पाच्या व्हिडिओत बघितलं असेल म्हणलं वायफाय आणलेलं.
हा, पप्पाच्या व्हिडिओ मध्ये बघितलं.
ह्याच्या आधी एक आणलेलं, पण त्यांनी काही रेंज येत नव्हती, ती फोर जी होत होती.
तुझ्या ह्यानी दाखव की.
दाखवलं की.
पप्पा
बसावल्याला बॉक्स बसवल्याला दाखवला का?
हम्म.
होय.
आता काही व्हिडिओला घरावर जायची गरज नाही, आता जाईन लगेच होय दोन मिनिटात.
घरावर जावं लागत होतं नाही का तुला?
त्याच्यासाठी तर एवढा खटाटोप चाललाय बाळा, काय करतो? हिथली हिथं चालणार आहे ती, दुसरीकडे गेलं की काय रिचार्ज तर लागणारच की फोनला.
पण आपण काय रोज दुसरीकडे जातोय काय?
रोजच जावं लागतंय की रानात ह्याच्यात, मामाच्या ती रानात ह्याच्यात गेल्यावर तिकडं मला लागतंयच की.
मामाच्या गावाला गेल्यावर पण हाय आत्याचा डाटा नसला तर चालतं.
होय.
तिथं हाय टावर जवळ फाईव्ह जी येतं लगेच.
होय का? हो, चाललाय बाबा स्वयंपाक. आजीच्या करतात भाकरी, मला भांडी घासायच्या ती, हो का इथं ठेवल्या ती सारी. पण म्हणलं आता व्हिडिओ चालू म्हणले आणि भांडी कुठं वाजवत बसायचं ते म्हणताना आणि किती वाजलेला आवाज येते म्हणून आणि गप बसली.
मग काय.
टिपकाय लागले, लाईट कधी पण जाते ना, आबाळ आलं आणि थोडं टिपकाय लागलं की लगेच लाईट जाते, त्यामुळं काही सुचत नाही. म्हणलं पटदिशीने एकीकडे भाजी एकीकडे भाकरी होत्या पटापटा. शापूची भाजी आणली होती रानातनं, ती केली नीट केली ही, म्हणून उशीर झाला, दुसरं नाही काय.
हा,
तर असू द्या, शुभरात्री, गुड नाईट.
बाय सगळ्यांना, शुभरात्री.
येते व्हिडिओ तुम्हाला आता बघ.
आता पटपट मम्मीने काय तासात दहा म्हणलं तर व्हिडिओ टाक.
नाही बाबा, एवढं कुठं काढाय टायमिंग आहे का? काम बघायचं का व्हिडिओ काढत बसायचं?
बाय सगळ्यांना.
Bye bye.